रसिक हो, नमस्कार. महाभारतातील स्त्री विश्व या मालिकेत मी आपल्या भेटीस घेऊन येत आहे महाभारतातील अनेक परिचित अपरिचित स्त्रिया, त्यांच्या जीवनाचे मनोव्यथेचे यथार्थ दर्शन आपणास या ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. महाभारत या प्रचंड ग्रंथाच्या आख्यान उपाख्यानामध्ये आपल्याला असंख्य स्त्रिया भेटतात. महाभारतातील या स्त्रियांची, त्यांच्या मनोविश्वाची माहिती आपणा सर्वांना व्हावी यासाठी माझा हा अल्पसा प्रयत्न. उलुपी आणि चित्रांगदा. पांडवांनी द्रौपदीशी विवाह केल्यानंतर धृतराष्ट्राने त्यांना खांडवप्रस्थाचे राज्य दिले. आपल्या मालकीचे राज्य हाती आल्यानंतर त्यांनी त्या वनात नवी राजधानी वसवली व तिचे नाव इंद्रप्रस्थ असे ठेवले. त्या नगरात ते द्रौपदीसह नांदू लागले. तेव्हा त्यांचे क्षेमकुशल विचारण्यास नारद मुनी आले. त्यांनी पांडवांना तिलोत्तमेच्या पायी झालेली सुंद व उपसुंदाच्या विनाशाची कहाणी सांगितली व पाचांची एकच पत्नी असलेल्या द्रौपदीमुळे त्यांच्यात वितुष्ट येऊ नये म्हणून त्यांना एक नियम घालून दिला. त्यांच्यापैकी कुणीही द्रौपदीबरोबर एकांतात बसला असताना त्या एकांतात जो डोकावून बघेल त्याने 12 वर्षे ब्रह्मचर्य व्रताचे पालन करावे असा तो नियम होता. एकदा एका ब्राह्मणाच्या गायी चोरट्यांनी पळविल्या. त्याला मदत करण्यासाठी अर्जुन आपली आयुधे घेण्यास आयुधागारात गेला. तेव्हा तेथे नेमका युधिष्ठिर द्रौपदीसह बसलेला होता. अर्जुनाने आयुधे घेऊन चोरट्यांना पळवून लावले आणि ब्राह्मणाच्या गायी त्याच्या स्वाधीन केल्या. परत आल्यानंतर त्याने युधिष्ठिराची वनात जाण्यासाठी परवानगी मागितली. द्रौपदी सतत समोर दिसत असताना ब्रह्मचर्याचे पालन करणे आपल्याला जड जाईल असे त्यास वाटले असावे. युधिष्ठिराने त्याला समजावण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु अर्जुन आपल्या निर्णयावर ठाम राहिला.
युधिष्ठिराची अनुज्ञा घेऊन अर्जुन तीर्थयात्रा करण्यासाठी वनात निघून गेला. अर्जुन याप्रमाणे अनेक रमणीय स्थळे बघत हरिद्वारला पोहोचला. तेथे गेल्यानंतर अर्जुन स्नान करण्यासाठी गंगेच्या प्रवाहात उतरला. तेथे त्याला ऐरावत नागाच्या कुळात जन्मलेल्या कौरव्याची पुत्री उलुपी हिने बघितले. ती त्याच्या प्रेमात पडल्यामुळे तिने त्याला ओढून पाताळलोकात नेले व त्याला म्हणाली, हे वीरश्रेष्ठा, तुला बघून मला मदनाची बाधा झालेली आहे, तेव्हा तू माझ्यावर अनुग्रह कर. अर्जुनाने तिला आपली सर्व हकीकत सांगितली व ब्रह्मचर्य व्रताचे पालन करीत असल्याचेही सांगितले. तेव्हा उलुपी म्हणाली, तुझे ब्रह्मचर्य व्रत फक्त द्रौपदीपुरते मर्यादित आहे. माझ्याशी समागम करण्यात तुझ्या धर्माला काहीही बाधा येणार नाही. उलट माझे प्राण वाचवल्यामुळे तुला पुण्यच मिळेल. कुठलीही स्त्री स्वतःहून याचना करीत असता तिला अव्हेरणे कुठल्या धर्मात बसते बरे? तिने केलेला युक्तिवाद अर्जुनाला पटला यात काहीच नवल नाही, कारण मनुष्य तोच सल्ला मानतो जो त्याला सोयीस्कर असतो. आर्त स्त्रीला अभयदान देणे धर्माशी सुसंगत आहे अशी सोयीस्कर समजूत करून घेऊन अर्जुनाने ती रात्र उलुपीबरोबर घालवली. सूर्योदय झाल्यानंतर अर्जुन तेथून निघाला तेव्हा त्याच्यासोबत उलुपी गंगाद्वारापर्यंत आली. जलामध्ये तू अजेय राहशील व सर्व जलचर प्राणी तुला वश होतील असा वर देऊन ती आपल्या भवनामध्ये परतली. या एका रात्रीच्या सहवासानंतर उलुपी आयुष्यभर अर्जुनाशी एकनिष्ठ राहिली. अर्जुन मात्र तिला पार विसरून गेला. तिला अर्जुनापासून इरावन नावाचा पुत्र झाला. हा पुत्र महाभारत युद्धात वीरगतीस प्राप्त झाला. तेथून तीर्थयात्रा करीत अर्जुन मणिपूरला गेला. मणिपूरचा राजा चित्रवाहन यास चित्रांगदा नावाची कन्या होती. नगरामध्ये फिरत असताना अर्जुनाच्या दृष्टीस चित्रांगदा पडली. ती लावण्यवती राजकन्या बघून अर्जुन तिच्याकडे आकर्षित झाला. नुकताच उलुपीने त्याला त्याने इतरांच्या बाबतीत ब्रह्मचर्य व्रत पाळण्याची गरज नाही असा सल्ला दिलाच होता, तेव्हा तेही बंधन पाळण्याची आवश्यकता नव्हती. तो चित्रवाहन राजाकडे गेला व त्याने स्वतःचा परिचय करून देऊन चित्रांगदेला मागणी घातली. चित्रवाहन राजा म्हणाला, आमच्या कुळात प्रभंजन नावाचा राजा होऊन गेला. त्याला अपत्य नसल्यामुळे तो दुःखी कष्टी होता. त्याने तपश्चर्या करून देवाधिदेव शंकरास प्रसन्न केले. शंकराने दिलेल्या वरामुळे त्याला पुत्रप्राप्ती झाली. परंतु त्यानंतर प्रत्येक पिढीत केवळ एक पुत्र होत राहिला. मलाच फक्त पुत्र न होता कन्या झाली. या कन्येला मी पुत्रिका समजून वाढविले. या कन्येला जो पुत्र होईल तो माझा उत्तराधिकारी असेल व तोच माझा वंश चालवेल. कन्याशुल्क म्हणून मी त्या पुत्राची मागणी करतो. अर्जुनाने त्याच्या विनंतीस मान देऊन त्याची अट कबूल केली. विधिवत त्याने चित्रांगदेशी विवाह केला. तो मणिपूरला 3 वर्षे राहिला. चित्रांगदेला पुत्र झाला. त्याचे नाव बभृवाहन असे ठेवण्यात आले. अर्जुन पुत्रजन्मानंतर तिचा व चित्रवाहनाचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासास निघाला. वाटेत अर्जुनाने अगस्त्य तीर्थ, सौभद्र तीर्थ, पुलोम तीर्थ, कारंधम तीर्थ व भारद्वाज तीर्थ या ओसाड पडलेल्या 5 तीर्थांचे दर्शन घेतले. तेथे शापग्रस्त होऊन सुसरीच्या रूपात राहणाऱ्या वर्गा व तिच्या सौरमयी, समीची, बुदबुदा आणि लता या 4 मैत्रिणींची शापातून मुक्तता केली. त्या परत अप्सरा होऊन स्वस्थानी परतल्या. त्या तीर्थांना नंतर लोक नारी तीर्थ म्हणून ओळखू लागले. नारी तीर्थाहून तो पुनश्च चित्रांगदेकडे तिला भेटायला गेला. त्याने बभ्रुवाहनाला राजास कन्याशुल्क म्हणून अर्पण केले व चित्रांगदेला म्हणाला, हे प्रिये, तू येथेच राहा व बभ्रुवाहनाला लहानाचे मोठे कर. तू जेव्हा इंद्रप्रस्थाला येशील तेव्हा माझ्या भवनात माझ्या सहवासात राहशील. तिकडे आल्यानंतर तू माझ्या अपतेष्टांबरोबर सुखाने नांदशील. राजा युधिष्ठिर राजसूय यज्ञ करेल तेव्हा तुझा पिताही नजराणा घेऊन येईल. तेव्हा त्याची सेवा करण्यासाठी तूही ये. धर्मशास्त्रानुसार बभृवाहन चित्रवाहनाचा वारस जरी असला तरी तो पौरवही आहे, पांडवांचा प्रिय पुत्र आहे. त्याचा काळजीपूर्वक प्रतिपाळ कर. माझ्या वियोगाची चिंता करू नकोस. असे बोलून अर्जुन पुढचे तीर्थाटन करण्यास निघाला. अर्जुनाने जरी चित्रांगदेला राजसूय यज्ञाचे आमंत्रण दिले असले तरी चित्रांगदा किंवा तिचा पिता चित्रवाहन त्या यज्ञाला आले असल्याचा उल्लेख मात्र कुठेही मिळत नाही.
आदिपर्वात भेटलेल्या उलुपी व चित्रांगदेची आपली भेट फार नंतर अश्वमेधिक पर्वात होते, जवळपास महाभारताच्या शेवटी. ते आपण पुढील भागात बघूया. महाभारतातील स्त्री विश्व, लेखिका डॉ. नीलिमा निशाणदार, सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.